नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनीने ज्या प्रकारे जीवाला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स देण्याचं ठरवलेलं असतं तेच आता पार्थ सुद्धा करू लागतो. पार्थही काव्याला भेटायला बोलावतो आणि तिला सांगू लागतो की मला उगाच कुणालाही अडकून ठेवायचं नाहीये, तुमच्या प्रेमात जे आहे ते यायचं नाही दोघांच्या, मी तुम्हाला लवकरच तुमचं आयुष्य तुम्ही जगू शकता. त्यावेळेस काव्या पार्थला म्हणते की मला फक्त तुमच्यासोबत आयुष्य जगायचं आहे आणि आता मी कसं काय करू की तुम्हाला माझ्यावर विश्वास पटेल की मी माझा आता जीवाशी कसला संबंध नाहीये, माझा फक्त तुमच्यावर प्रेम आहे. तर एवढं सगळं करूनही पार्थ आता कोणाचंही बोलणं ऐकून घेत नसतो. अखेर गुरुजींच्या सांगण्यावरून आता मालिनीने मकर संक्रांतीनिमित्त घरात पूजा ठेवलेली असते आणि त्या पूजेनिमित्त पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या आता एकत्र देशमुखांच्या घरी जमलेले असतात. पार्थ समोर आता एक नवीन मार्ग निर्माण झालेला असतो की नंदिनीकडे परत जायचंय की काव्यासोबत नवीन संसार थाटायचा. पण ज्यावेळेस पार्थला कळतं की जीवा हा नंदिनीवर खूप प्रेम करतो त्यावेळेस तो नंदिनीला सगळं सत्य सांगतो. पार्थ नंदिनीला म्हणत असतो की तुम्ही जीवाला ॲक्सेप्ट करा कारण त्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि या गोष्टीची हमी मी तुम्हाला देतो की त्याचा आता काव्याशी कसलाही संबंध नाहीये. तर पार्थच्या या बोलण्यामुळे अखेर नंदिनीही जीवाला जे आहे ते माफ करताना आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे आणि पुन्हा सगळी तुटलेली नाती जी आहे ती जुळू लागलेली दिसणार आहे. अखेर काव्यासुद्धा पार्थचं मन जिंकून घेते आणि आता दोन्ही जोडपे सुखाने संसार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.